C MARATHI, चर्चाही होणारच.
अब्दुललाट तालुका शिरोळ येथील चैतन्य पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या सैनिक पॅटर्न निवासी शाळेत शैक्षणिक वर्ष सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेशासाठी प्रचंड झुंबड उडाली आहे. महाराष्ट्रातील 29 विविध जिल्ह्यातून सुमारे 600 विद्यार्थी दाखल झालेत. संस्थेच्या इतिहासात सर्वाधिक प्रवेश चालू वर्षात झालेत. शिस्त, दर्जा आणि गुणवत्ता यासाठी महाराष्ट्रात ख्यातनाम असलेली शाळा म्हणजे चैतन्य सैनिकी पॅटर्न निवासी शाळा अशी सिद्धता पावलेल्या या शाळेत प्रवेशासाठी महाराष्ट्रभरातून पालकांची पसंती असते. गुणवत्ता पाहून प्रवेश न देता प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक मुलात गुणवत्ता निर्माण करणारा दर्जेदार शिक्षक वृंद, शेकडो राज्य आणि राष्ट्रीय खेळाडू घडवणारे आंतरराष्ट्रीय कोचेस, मायेची ममता देणारे घरानंतरच घर बनलेला चैतन्य परिवार आज महाराष्ट्रात नावारूपाला आलाय. पुणे, मुंबई यासह ठाणे, वसई, विरार, वर्धा, अकोला, भंडारा, धुळे, जळगाव, नाशिक, धाराशिव, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, सांगली आदी 29 जिल्ह्यातून 600 विद्यार्थी दाखल झाले असून संस्थेच्या इतिहासात सर्वाधिक प्रवेश चालू वर्षी झालेत. किमान 250 विद्यार्थी आणि पालकांना आम्ही प्रवेश देऊ शकलो नसल्याची खंत व्यक्त करत प्रचंड प्रतिसादाबद्दल पालकांचे आभार संस्थेचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे आणि प्राचार्य शरद काळे यांनी मानले. C मराठीसाठी अब्दुललाट प्रतिनिधी अख्तर मकानदार.
C MARATHI, चर्चाही होणारच.